आज बघा, आज nagpanchami आणि आम्ही लोरे नं-१ सोनारवाडी इथून आम्ही बघा इथे आमच्या पूर्वजांनी जे नागपंचमीची माती पारंपरिक पद्धतीने इथे नागोबा आम्ही वारुळाची माती आणून नागोबा तयार करतो आणि पारंपरिक पद्धतीने खास. आणि आता माती आपल्या ह्या सर्व मुलांनी हाणली आहेत आणि आता स्वतः किरण गुरव ती माती चांगली गणपतीची माती जशी मळतात तशीच ती एकदम चिकट माती होते, वारुळाची माती चांगली काढली तर. आणि आता माती मळण्याचं काम चालू आहे. आता थोड्याच वेळात आम्ही ते इथे मातीचे नागोबा बनवणार. तर मित्रांनो बघा, आता जशी माती पण आम्ही वारुळाची हाणली तशीच ह्या निसर्गातल्या आपल्या हळदी, आंबे हळद असते ना, ती नागोबा ठेवण्यासाठी ह्या पानावर आम्ही नागोबा बसवणार. आणि परत त्याला ज्या नागोबाला जे जीभ तीही आपले दुर्वा हे असं तीन टिका करून आम्ही त्याच्या जीभ म्हणून अशी पुढे लावणार. सगळं आम्ही पूर्णपणे ह्या निसर्गातल्याच वस्तूचा सगळा वापर करून पूर्वीपासून त्या आम्ही चालत आणलेल्या आता परंपरा ही. आणि आता पुढच्या ब्लॉगमध्ये अजून तुम्हाला दाखवतो आता नागोबा कसे तयार करणार आहोत ते. धन्यवाद. हळदीचा कलर द्यायला पाहिजे, त्या हळदीपासून त्याला कलर मारणार आहोत तयार करून. त्याचप्रमाणे <clears throat> हे कोळसा उधळून ते डोळे काढण्यासाठी कोळशाच्या कलर तयार करून डोळे काढणार आहोत. म्हणजे पूर्ण ह्या आपल्या निसर्गातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून, त्याच्यात दुसरं काही आणलेलं नवीन विकत वगैरे काही वापरत नाही. बघा हळदीचा कलर.
सचिनला असा म्हण.
आणि इथे दोन नागोबा तयार झाले आहेत इकडे.
तर कसा जातो?
आणि <clears throat> सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे कसा, मातीचे नागोबा विरघळत नाही.
खया तो काय 1 किलो, तो पण 1 किलो असाच हा.
आता संध्याकाळी आपण विसर्जन केलं आळवाच्या ह्याच्यामध्ये किंवा हळदीची ओळ असते त्याच्यामध्ये ते ठेवले जातात.
ए हकडे तुम्ही जाता हकडे तकडे नाही, आमचं मग प्रॉब्लेम आता
मग ह्याच्यावरती एक किंवा दोन पाऊस लागले किंवा एक दोन दिवसात लगेचच विरघळून जातात. आणि मातीचे नागोबा आपले तयार केलेले प्लॅस्टरचे हाणतो आपण बाजारातनं, ते तसेच राहतात आणि मग कुठे पायदळी तुडवले जातात, काहीतरी असं होतं.
असा
आणि ही पद्धत आपली सगळी कशी आहे ती बघा.
हा,
इकडे बघा, आता हे आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि पूर्वीचा एक माणूस म्हणून इथे आता आपल्याला ते आवड असलेले, त्यांच्याकडूनच आम्ही कला शिकत गेलो. ते आता स्वतः इथे बघा किती हौस आहे, त्या सगळ्या मुलांमध्ये मिसळून ते आता स्वतः तयार करायला बसले आहेत नागोबा आमचे बाळकृष्ण गुरव. आणि हे जे आपण इकडे खळं आणि हे घर बघताय हे इथे कुळाचार आहे. इकडे गणपती सुद्धा तयार केले आहेत दरवर्षी. आणि आता ते बघा, आता स्वतः नागोबा तयार करायला बसले आहेत. त्यांच्याकडनंच आम्ही ही आता कला पुढे पुढे शिकत आलो आहे. आता आमचं बघून हे आता ही पुढची सगळी बारकी आहेत ते आता बघतायत बघा तयार करण्यासाठी.
कलर मारतो आपण.
आता कलर बघा, एक नागोबासाठी कलर त्याला आता डोळे बिळे काढणार व्यवस्थित आणि आता तो नागोबा एक तयार होणार. इकडे दुसरा नागोबा झाला आणि तिकडे आता आम्हाला ते दाखवतायत काय आमचं चुकतंय ते. तिने इथे आता नागोबा सगळे तयार झाले. थोडे कोणी कोणी घेऊन पण घरी गेले आहेत. आणि इथे आता 20-22 नागोबा आम्ही या वाडीच्या पूर्ण घर आहेत त्यांचे सगळे तयार केलेले आहेत या मातीपासून. आणि आता जवळजवळ बनून झालेले आहेत. आता सर्वजण जाते वेळी एक एक आपलं घेऊन जाणार आणि त्याची पूजा वगैरे करणार. अशा प्रकारे ह्या आम्ही आपली जी मराठी कोकणची संस्कृती आहे ती आम्ही जपण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही सुद्धा पुढच्या वर्षी प्रयत्न करून बघा, ह्या मातीचा छानपैकी नागोबा तयार होतो आणि आमची आता ब्लॉग आम्ही पूर्ण करतो.
किती ते 19 ना? 18, 18.
धन्यवाद.
त्याच्यात वाय नाही. ए ती माती ठेवा रे थोडी.
पान टाकून द्या.
अरे कार्य झाल्याशिवाय कसे आहे ते?